मोठी.
सुरेश केशवराव सत्वधर, गाव झरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
हां. बर, तुमची कौटुंबिक माहिती काय, किती भाऊ आहे तुम्ही एकत्र कुटुंब आहे?
आम्ही तिघं भाऊ आहेत आम्ही.
बर, किती एकर क्षेत्र आहे तिघं?
आम्हाला 30 एकर जमीन आहे.
बर.
तिघा भावामध्ये आमच्या.
बर, आणि आत्ताच्या घडीला मग त्यात कुठली कुठली पिकं आहेत ह्या 30 एकरात?
आता केळी, कापूस, सोयाबीन, हरभरा आहे, ऊस आहे काही.
हम्म, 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 हम्म. आणि ही केळीची जी बाग आहे किंवा केळीची जी लागवड करता तुम्ही, ती कधीपासून तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आलाय केळीच्या?
हो. आता आमच्या वडिलापासून लावत होतो म्हणजे आमची, हो, आमच्या वडिलांना लावली, त्याच्या बाद आम्ही बी लावतो चालू, आता मुलं लावायचं आमच्या समजा.
म्हणजे तुम्ही लहानपणी असून? हा. हा. बर.
म्हणजे 3 पिढ्या झाल्या आमच्या.
जवळजवळ ही केळीची लागवड करता तुम्ही.
हो हो, तिसरी पिढी चालू आहे आमची केळीला.
तिसरी पिढी. पण आता तुमच्या पिढीत आणि ह्या पिढीत बदल झालाय वाटते का तुम्हाला?
हो, बदल झाला ना आता.
हा, म्हणजे तुम्ही त्यावेळेस गड्डे लावत असाल, आता टिश्यू कल्चरची रोप किंवा
हो हो,
गावरान
ड्रीप आलं.
हो,
गावरान केळी लावायची पारंपरिक पहिली.
गावरान.
अर्धापुरी.
हा, त्याच्या बाद मध्ये मग अर्धापुरी आहे.
हा.
अर्धापुरी आल्या.
हा.
अर्धापुरीच्या बाद मध्ये मग टिश्यू कल्चर लावलं.
हा. असं.
वरचीवर वरचीवर.